शिक्षणाचा माहेरघर आणि IT hub अशी ओळख असणाऱ्या पुणे शहरामध्ये सायबर चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. वर्षभरात सायबर चोरट्यांनी शेअर मार्केट, गुंतवणुकीवरचा जास्तीचा नफा, work from home, task fraud करत पुणेकरांचे 669 कोटी रुपये पळवलेत. या प्रकरणी तब्बल 38,000 पुणेकरांनी तक्रारी दिल्यात. सांस्कृतिक शहरातील स्ट्रीट गुन्हेगारीपेक्षा भयावह परिस्थिती सायबर गुन्ह्यांची झाली आहे. या घटना रोखण्यासाठी पोलिसिंग स्मार्ट करावं लागणार आहे, तर नागरिकांना देखील सतर्कता बाळावी लागणार आहे.
सध्या पुणे शहरामध्ये ह्या गेल्या एक वर्षात म्हणजे 2024 ते 2025 या दरम्यान 38,000 तक्रारी प्राप्त झालेल्या असून याच्यामध्ये 669 कोटी रुपये फसवणूक झालेली आहे. सध्या लेटेस्ट तक्रारी ऑनलाईन डिजिटल फ्रॉड आहेत किंवा टास्क फ्रॉड आहेत, शेअर मार्केट फ्रॉड आहेत, अशा प्रकारचे गुन्हे खूप वाढीस लागलेले आहेत. नागरिकांना आम्ही अशी विनंती करतो की जेव्हा तुम्हाला असे व्हिडिओ कॉल्स वगैरे येतील तेव्हा घाबरून न जाता संबंधित जवळच्या पोलीस स्टेशनला संपर्क साधावा, तसेच घरातल्या लोकांशी सुद्धा संपर्क साधावा आणि संवाद साधावा आणि खात्री करावी आणि कुठल्याही अनोळखी बँक खात्यांना आपले स्वतःचे कुठलेही पैसे पाठवू नये.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.